हर हर महादेव. श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा या लवकरात लवकर पूर्ण करोत, एवढीच स्वामींच्या चरणी मी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात. शिवरात्रीला अशी करावी शिवाची पूजा, हे नियम विसरू नका. म्हणजे महाशिवरात्रीच्या दिवशी आपल्याला महादेवांची अशा प्रकारेच पूजा करायची आहेत आणि काही नियम आहेत तर त्या नियमांचं देखील आपल्याला पालन करायचं आहे. त्याचप्रमाणे ही जी महाशिवरात्र आहे तर या दिवशी आपण व्रत कशा प्रकारे करायचं आहे, उपवासाला कोणता पदार्थ खायचा आहे आणि कोणते पदार्थ खायचे नाही, तर ही संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ तुम्ही स्किप न करता शेवटपर्यंत पहा आणि जे कोणी चॅनलवरती नवीन असतील तर त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकॉनला क्लिक करा, कारण की जे नवीन येणारे व्हिडिओ आहेत तर त्याचं नोटिफिकेशन हे तुम्हाला लगेच मिळून जाईल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाहीत. त्याचप्रमाणे श्री स्वामी समर्थ अशी कमेंट करायला अजिबात विसरायचं नाही. देवांचे देव महादेव यांना महाशिवरात्र समर्पित आहे. म्हणजे पंचांगणानुसार यंदा माघ महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्दशी तिथीला महाशिवरात्री आहे, महादेवाला समर्पित आहे. या दिवशी शिव आणि माता पार्वतीची विशेष पूजा केली जाते. तसेच या दिवशी व्रत देखील केले जाते. या व्रताच्या प्रभावाने विवाहितांना सुख आणि समृद्धी प्राप्त होते, तर अविवाहित लोकांच्या विवाहातील अडचणी दूर होतात. त्यानुसारच यंदा 8 मार्च रोजी महाशिवरात्री साजरी होत आहे. या महाशिवरात्रीचे विशेष महत्त्व आहे, कारण महाशिवरात्रीला दुर्मिळ शिवयोग तयार होत आहे. या योगामध्ये शिव आणि माता पार्वतीची उपासना केल्याने साधकाला विशेष फळ प्राप्त होत असते. तर महाशिवरात्रीच्या दिवशी आपण सर्वांनी ब्रह्ममुहूर्तावर उठण्याचा प्रयत्न करायचा आहे आणि या दिवशी बघा, पवित्र नदीमध्ये स्नान केलं तर आपल्याला त्याचं जास्तीत जास्त पुण्यफळ हे प्राप्त होत असतं. परंतु तुमच्या जवळपास कुठे नदी वगैरे नसेल तर तुम्ही घरीच आंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजल टाकायचं आहे आणि मग स्नान वगैरे करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर स्वच्छ कपडे घालायचे आहेत, म्हणजे पांढरे कपडे जर असतील तर ते अवश्य घालायचं आहे आणि मग तुम्हाला सूर्यदेवांना अर्घ द्यायचा आहे. त्या तांब्याच्या पाण्यामध्ये तुम्हाला थोडंसं गूळ टाकायचा आहे आणि एक लाल फूल असेल तर तो लाल फूल टाकायचा आहे आणि 7 दाणे तुम्हाला तांदूळ टाकायचे आहेत, म्हणजे अक्षता म्हणतो आपण ते तुम्हाला 7 टाकायचे आहेत. तुटलेल्या वगैरे घ्यायचे नाहीत, व्यवस्थित 7 तांदूळ तुम्हाला घ्यायचे आहेत आणि ते तुम्हाला तांब्यामध्ये टाकून तुम्हाला सूर्यदेवांना अर्घ द्यायचा आहे. अर्घ देता वेळेस तुम्हाला ओम सूर्याय नमः किंवा ओम ब्रह्मस्वरूपिणे सूर्यनारायणी नमः हा मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे किंवा तुम्हाला जो मंत्र येत असेल तो मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे आणि सूर्यदेवांना अर्घ द्यायचा आहे. कारण या महाशिवरात्रीच्या दिवशी तुम्ही सूर्यदेवांना अशा प्रकारे जल अर्पण केला तर तुमच्या मनोकामना, इच्छा, त्याचप्रमाणे धनासंदर्भात, पैशासंदर्भात ज्या काही तुमच्या समस्या असतील तर त्या दूर होतील आणि तुमच्या मनातील सर्व इच्छा ह्या पूर्ण होतील. तसेच या दिवशी तुम्हाला महादेवांच्या मंदिरामध्ये जायचं आहे. मंदिरामध्ये गेल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे की एक तांब्या भरून पाणी घ्यायचं आहे आणि पहिल्यांदा तुम्हाला जलाभिषेक करायचा आहे. त्याच्यानंतर तुम्हाला पंचामृताने अभिषेक करून घ्यायचा आहे आणि पुन्हा तुम्हाला पाण्याने अभिषेक करून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर तुम्हाला धोत्र्याचं फूल असेल तो अर्पण करायचा आहे आणि बेलपत्र असेल तर ते बेलपत्र जर तुमच्याकडे 10 असतील किंवा 101 असतील तर तुम्ही ओम नमः शिवाय हा शिवाचा षडोपचारी मंत्र आहे, तर हा मंत्र म्हणून तुम्हाला एक एक बेलपत्र महादेवांना अर्पण करायचं आहे. तसेच तुम्हाला धूप दीप अगरबत्ती लावायची आहे. शमीपत्र तुमच्याकडे असेल तर ते देखील अर्पण करायचे आहे. परंतु या दिवशी जर तुम्ही अभिषेक केला तर याचं खूप महत्त्व आहे आणि याचं जास्तीत जास्त तुम्हाला पुण्यफळे प्राप्त होत असते. त्याचप्रमाणे जेव्हा तुम्ही शिवलिंगाची प्रदक्षिणा कराल तेव्हा अर्धी प्रदक्षिणा करून परत या शिवलिंगाची संपूर्ण प्रदक्षिणा निषिद्ध मानलेली आहे, म्हणजे तुम्हाला अर्धीच प्रदक्षिणा ही मारायची आहे. आता आपण पाहू की महाशिवरात्रीच्या दिवशी आपल्याला ह्या काही गोष्टी आहेत तर त्या चुकून सुद्धा करायच्या नाहीत आणि उपवास आपण कशा प्रकारे करायचा आहे, उपवासाला कोणता पदार्थ खायचा आहे आणि कोणते पदार्थ खायचे नाहीत, त्यामुळे आपल्याला उपवासाचं फळ हे प्राप्त होत नाही. उपवासाच्या दिवशी आपण हेच पदार्थ खायचे आहेत, त्यामुळे आपल्याला या व्रताचं, ह्या उपवासाचं फळ आणि पुण्यफळ आपल्याला प्राप्त होईल. दिवशी उपवास करून भगवान शंकराची पूजा करण्याची परंपरा आहे. भगवान शिवाला प्रसन्न करण्यासाठी आणि उपवास ठेवण्यासाठी अनेक महत्त्वाचे नियम देखील आहेत, जर त्याचं पालन करणे आपल्याला आवश्यक आहे. या नियमाचं पालन केल्यास महाशिवरात्रीचे पुण्यफळ लवकर मिळते आणि भगवान शिवाची कृपाही कायम राहते असे मानले जाते. तिचे व्रत आणि उपासना करण्यासाठी पहिला नियम म्हणजे एक दिवस आधी तामसिक अन्न, मद्यपान, धूम्रपान इत्यादीचे सेवन आपण चुकूनही करायचे नाहीत. म्हणजे महाशिवरात्र ही शुक्रवारी आलेली आहे तर गुरुवारी आपण कोणतेही तामसिक पदार्थ तसेच मांसाहार, धूम्रपान असे काहीही करायचे नाहीत, त्यामुळे आपल्याला त्या व्रताचा लाभ हा मिळत नाही. महाशिवरात्रीच्या व्रताच्या दिवशी अन्न खाऊ नये. पूर्ण दिवस आपल्याला उपवास करायचा आहे. तुम्ही फळे खाऊ शकता. या दिवशी तुम्ही सूर्योदयापासून शिवाची पूजा करायची आहे. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय हा मंत्र तुम्हाला सतत मनातले मनात बोलायचा आहे. महाशिवरात्री व्रताची संपूर्ण दिवसभर तुम्हाला झोपायचं नाही. उपवासात झोपण्यास मनाई आहे, मग तुम्हाला व्रताचा लाभ हा मिळणार नाही, म्हणून तुम्हाला दिवसा झोपायचं नाही. प्रमाणे महाशिवरात्री व्रत आणि उपासनेमध्ये ब्रह्मचर्य नियमाचे पालन हे अवश्य करायचं आहे.
तसेच या महाशिवरात्रीच्या दिवशी म्हणजे रात्री आपल्याला जागरण करायचे आहे, महादेवांचं नामस्मरण करायचं आहे, त्यांचा ओम नमः शिवाय हा मंत्र देखील आपल्याला बोलायचा आहे. अशा प्रकारे आपण जागरण करायचं आहे. यामुळे महादेव हे आपल्या भक्तांवर लवकर प्रसन्न होत असतात. शिवपुराणामध्ये देखील सांगितलेले आहे की महाशिवरात्रीच्या रात्री जागरण केले तर आपल्याला त्याचं जास्तीत जास्त पुण्यफळ हे प्राप्त होत असतं. या व्रताचे पारण निश्चित काळच्या शुभ मुहूर्तानंतर करावे, कारण चतुर्दशी तिथीच्या समाप्तीपूर्वी पारायण करण्यास नियम आहे. तसेच आपण पूर्ण दिवस उपवास करायचा आहे. रात्रीचे शक्यतो जर गरोदर महिला वगैरे असतील किंवा आजारी व्यक्ती असतील तर त्यांनी पूर्ण दिवस उपवास जरी केला तरी रात्रीचे त्यांनी जेवण केलं तरी काही हरकत नाही, परंतु आपण सर्वांनी हा उपवास आहे तर तो दुसऱ्या दिवशी सोडायचा आहे. या महाशिवरात्रीच्या दिवशी भगवान शंकराला तुम्ही नैवेद्य अर्पण करण्यासाठी थंड पदार्थ म्हणजे मालपुवा, हलवा, लस्सी, मध इत्यादीची व्यवस्था देखील करायची आहे. म्हणजे संध्याकाळी तुम्ही महादेवांना याचा देखील भोग दाखवायचा आहे किंवा तुम्हाला जमेल तर तुम्ही खीर बनवून त्याचा देखील तुम्हाला महादेवांना भोग अर्पण करायचा आहे. मग ज्या गरोदर महिला आहेत किंवा आजारी व्यक्ती आहेत तर त्यांनी उपवास सोडायचा आहे. उपवास करणाऱ्यांनी या चुका टाळायच्या आहेत, म्हणजे महादेवाची कृपा नव्हे होईल अवकृपा. म्हणजे हिंदू धर्मात भगवान शिवाचे असंख्य भक्त आहेत जे सोमवारी उपवास करतात. महादेवाला प्रसन्न करण्यासाठी त्यांची पूजा सोमवारी करण्याची प्रथा आहे. सोमवार हा भगवान शिवाला समर्पित आहे. तसं बघायला गेलं तर एक कळश पाणी अर्पण करूनही भगवान शिव प्रसन्न होतात. सोमवारी महादेवाच्या पूजेदरम्यान भगवान शंकराला अनेक वस्तू अर्पण केल्या जातात, परंतु अनेक गोष्टी आहेत ज्या चुकूनही सोमवारच्या उपवासात करू नयेत. यामुळे भोलेनाथ तुमच्यावर क्रोधित होऊ शकतात. सोमवारी उपवास करताना कोणत्या गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत? व्रत असे करावे. धार्मिक श्रद्धेनुसार सोमवारी सकाळी लवकर उठून आंघोळ करून स्वच्छ कपडे परिधान करावेत. या दिवशी तुम्ही काळा कपडा हा चुकूनही परिधान करायचा नाही, यामुळे महादेव तुमच्यावर क्रोधित होऊ शकतात. म्हणून या दिवशी सफेद कपडे असतील तर ते तुम्ही अवश्य घालायचे आहेत. शिवलिंगाचा जलाभिषेक आपल्या घरी किंवा जवळच्या शिवमंदिरात जाऊन करायचा आहे. या दरम्यान भगवान शिव आणि माता पार्वतीची मंत्रोच्चार करून यथायोग्य पूजा करावी आणि माता पार्वतीला तुम्हाला शृंगाराचं काही साहित्य हे देखील अर्पण करायचे आहे, जसे की कुंकू, टिकळी, हिरव्या बांगड्या, मंगळसूत्र हे तुम्हाला माता पार्वतीला अर्पण केल्यामुळे महिलांना अखंड सौभाग्याचा आशीर्वाद प्राप्त होत असतो. तर महाशिवरात्रीच्या दिवशी आपण पूर्ण दिवसभर ओम नमः शिवाय या मंत्राचा आपल्याला जप करायचा आहे. दुपारी झोपायचं वगैरे नाही. तसेच आपल्याला उपवासामध्ये काय खायचं आहे तर तुम्ही उपवासामध्ये चहा पिऊ शकता, कॉफी पिऊ शकता किंवा तुम्ही फळे देखील खायचे आहेत. तर तुम्ही केळी आणि द्राक्षे ही देखील फळे खाऊ शकता. त्याचप्रमाणे कलिंगड हे तर महाशिवरात्रीच्या उपवासामध्ये अवश्य हा फळ आहे तर तो खायचाच आहे. त्याचप्रमाणे साबुदाण्याची खिचडी किंवा बटाट्याची भाजी ही देखील तुम्ही या उपवासाला खायची आहे. परंतु काही लोक फळं खाऊनच हा उपवास पकडत असतात. तसेच आपल्याला कोणतं फळ आहे तर ते ह्या उपवासाच्या दिवशी आपल्याला खायचं नाही, त्यामुळे आपल्याला व्रताचं फळ पुण्यफळ हे प्राप्त होणार नाही. जमिनीखाली जे पदार्थ उगवतात ते आपल्याला खायचं नाही, म्हणजे गाजर, मुळा, बीट, कांदा, लसूण हे जे पदार्थ जमिनीखाली उगवतात तर ते आपल्या धर्मशास्त्रामध्ये खाण्यास मनाई केलेली आहे. त्याचप्रमाणे तुम्हाला उपवासामध्ये सैंधव मिठाचा उपयोग करायचा आहे, काळा मीठ तुम्हाला खायचा नाही. त्याचप्रमाणे फणस आणि भगर तर ही तुम्हाला चुकूनही भगर तुम्हाला उपवासाला खायची नाही, कारण महादेवांच्या व्रतामध्ये म्हणजे सोमवारी देखील आपण भगर ही खात नाही, त्यामुळे महाशिवरात्रीच्या दिवशी तर अजिबातच भगर ही खायची नाही, कारण धर्मशास्त्रामध्ये पपई आणि भगर खाण्यास मनाई केलेली आहे. त्याचप्रमाणे कांदा, लसूण आणि जमिनीखालचे जे पदार्थ आहेत तर ते टाळायचे आहेत. भोलेनाथांच्या पूजेत या चुका करू नका. सोमवारी भगवान शिवाची पूजा करताना दुधाचा अभिषेक करण्यासाठी तांब्याचे भांडे वापरू नका. तांब्याच्या भांड्यात दूध टाकल्याने दुधाचा बाधित होते, म्हणजे त्याच्यामध्ये विष प्रमाण वाढत असते, त्यामुळे ज्या भांड्यातून दूध देवाला अर्पण करण्यास योग्य राहत नाही. तसेच भगवान शंकराची पूजा करताना पंचामृताने स्नान करून शिवलिंगावर जल अर्पण करावे. शेवटी शिवलिंगावर जल अर्पण केल्यावरच तुम्ही केलेला जलाभिषेक पूर्ण मानला जाईल. तसेच भगवान शंकराची पूजा करताना चुकूनही त्यांना रोली किंवा कुंकवाचा टिळा लावू नका. भोलेनाथांना टिळा लावण्यासाठी चंदनाचा वापर करणे अतिउत्तम आहे. त्याचप्रमाणे भस्म देखील तुम्ही वापरू शकता. पूजेनंतर कधीही शिवलिंगाची पूर्ण प्रदक्षिणा ही करायची नाही. आपल्याला प्रदक्षिणा करायची असेल तर अर्धीच प्रदक्षिणा ही मारायची आहे, म्हणजे जिथे दूध वाहते तिथे थांबायचं आणि परत या. ज्या लोकांनी भगवान शंकराचा आशीर्वाद मिळवण्यासाठी सोमवारचा उपवास केला आहे त्यांनी हे अवश्य लक्षात ठेवायचं आहे. काही ज्या चुक्या आपल्याकडनं घडत असतात ज्या आपल्याला माहीत नाहीत, तर त्यामुळे देखील तर या महाशिवरात्रीच्या उपवासाला विशेषतः गरोदर महिला, अशक्त व्यक्ती, आजारी व्यक्ती यांनी पूर्ण दिवस उपवास केला नाही तरी चालेल, त्यांनी संध्याकाळी उपवास सोडला तरी चालेल. आणि या महाशिवरात्रीच्या उपवासाच्या दिवशी भगर खाणे टाळायचं आहे. आपल्याला व्रताचं पुण्यफळ हे प्राप्त होत नाही. तर मित्रांनो, अशा प्रकारे आजचा हा व्हिडिओ होता. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.